iPhone 17 Pro लॉन्चपूर्वीच किंमत आणि फीचर्स वायरल, डिझाईन, कॅमेरा पाहून व्हाल थक्क. नमस्कार मंडळी, ॲपलच्या चाहत्यांसाठी मोठी बातमी समोर आली आहे. कंपनी आपल्या बहुप्रतीक्षित आयफोन 17 सिरीजवर काम करत असून यातील सर्वात प्रीमियम मॉडेल असलेल्या iPhone 17 Pro बाबतची अत्यंत महत्त्वाची माहिती लॉन्चपूर्वीच लीक झाली आहे. सप्टेंबर 2025मध्ये लॉन्च होणाऱ्या या फोनची संभाव्य किंमत, डिझाईन आणि दमदार फीचर्सनी टेक्नॉलॉजी क्षेत्रात मोठा धुमाकूळ घातला आहे. मिळालेल्या माहितीनुसार आयफोन 17 प्रोच्या डिझाईनमध्ये मोठा बदल पाहायला मिळणार आहे. फोनच्या मागील बाजूस तीन कॅमेरे त्रिकोणी रचनेत बसवलेले असतील. हे डिझाईन फोनला एक नवा आणि आकर्षक लुक देईल. प्रसिद्ध लीक स्टार मॅझिन बू यांच्या मते हा फोन स्काय ब्लू या नव्या रंगात उपलब्ध होण्याची शक्यता आहे. iPhone 17 Pro कॅमेऱ्याच्या बाबतीत एक गेम चेंजर ठरू शकतो. या फोनमध्ये मागील बाजूस तब्बल तीन 48 मेगापिक्सलचे कॅमेरे दिले जातील, ज्यात अल्ट्रावाईड, फ्युजन आणि टेलिफोटो लेन्सचा समावेश असेल. सर्वात मोठा बदल सेल्फी कॅमेऱ्यात होणार आहे. आयफोन 16 प्रोमधील 12 मेगापिक्सलच्या तुलनेत आयफोन 17 प्रोमध्ये 24 मेगापिक्सलचा फ्रंट कॅमेरा दिला जाणार आहे, ज्यामुळे सेल्फी आणि व्हिडिओ कॉलिंगचा अनुभव पूर्वीपेक्षा कैक पटीने सुधारेल. ॲपलने अधिकृत घोषणा केली नसली तरी लीक झालेल्या माहितीनुसार iPhone 17 Pro भारतात सप्टेंबर 2025मध्ये लॉन्च होईल. याच्या सुरुवातीच्या मॉडेलची किंमत 1,39,900 असू शकते. स्टोरेजच्या पर्यायानुसार ही किंमत वाढेल. एकंदरीत iPhone 17 Pro हा आतापर्यंतचा सर्वात प्रगत आयफोन ठरण्याची शक्यता आहे. याची किंमत प्रीमियम प्रीमियम असली तरी यात मिळणारे अत्याधुनिक फीचर्स पाहता जगभरातील ग्राहक या फोनची आतुरतेने वाट पाहत आहेत.